Acharya ninety F M ninety F M.
नमस्कार, मी रंजना राजन आंबेकर आज आपल्याला वारीचे अनुभव सांगणार आहे. माझ्या अनुभवांचं शीर्षक आहे आनंदवारी नीरा नदी तीरी. वाट तुझी दावी विठ्ठला, वाट तुझी दावी विठ्ठला, चालतो मी वारी. वाट तुझी दावी विठ्ठला, चालतो मी वारी विठ्ठला, आस तुझी पुरी विठ्ठला, येतो तुझ्या द्वारी विठ्ठला. असे हे वारीचे महत्त्व अनेक वेळा ऐकले होते आणि दरवर्षी वारीला जायचे मनात असायचे, पण ह्या वर्षी असा योग घडून आला. मृदुला मॅडमनी वारीला जाण्यासाठी Acharya F M ninety साठी शूटिंग करायची कल्पना श्री सुबोध आचार्य व श्री शैलेश आचार्य यांच्यासमोर मांडली. मुळातच दोन्ही आचार्य सर भाविक, पारंपरिक मूल्य जपणारे आहेत. आपल्या कॉलेजमधील विद्यार्थ्यांना आपली संस्कृती दाखविण्यासाठी व ती जपण्यासाठी ते तत्पर असतात. मृदुला मॅडमच्या कल्पनेला त्यांनी लगेच मान्यता दिली आणि मृदुला मॅडम विठ्ठलाच्या वारीच्या रस्त्याला लागल्या. त्यांनी कोमलला सांगून मी रंजना आंबेकर मला विचारले. माझ्या मनात बरेच दिवस वारीला जाण्याची इच्छा होती, ती अशा प्रकारे पांडुरंगाने पूर्ण केली. मग काय विचारता, रोज वारीच्या चर्चा रंगू लागल्या. कसे जायचे, वारकऱ्यांना काय प्रश्न विचारायचे, कुठे शूटिंग करायचे, ह्याच गप्पा. माझी मैत्रीण साधना म्हात्रे वारीच्या ट्रीप नेत असते. तिला विचारून कसे जायचे, कुठे राहायचे हे सर्व ठरवले आणि कधी एकदा वारीला जातो असे झाले. प्रत्यक्ष वारीला जाण्याचा दिवस म्हणजे पाच जुलै रोजी मनात हुरहुर दाटून आली. रात्रीचे साडेनऊ वाजता वारीला जाण्यासाठी गाडीत बसलो आणि मनात एकच आस होती, कधी एकदा नीरा गावी पोचतो. रात्री बारा वाजता आम्ही पुणे सोडले आणि नीरा गावी पोचण्यासाठी आम्ही लोणंद मार्गे जाण्याचा निर्णय घेतला.
अमावास्येची रात्र होती आणि किर्र काळोख होता. रस्त्याला मोजकीच वाहने होती. लोणंदला जाण्यासाठी आम्ही हायवे सोडून गावचा रस्ता धरला. गर्द झाडीतून जाताना मध्येच एखादे मांजर, ससे गाडीसमोरून जात होते आणि इतक्यात आम्ही लोणंदला पोचलो. बघतो तर सगळीकडे दिव्यांची रोषणाई. माऊलींच्या पालखीसाठी व वारकऱ्यांसाठी शामियाने उभे केले होते. बरीच मंडळी ह्या कामात दंग होती. हे सर्व बघून मन इतके उल्हासित झाले की आम्ही गाडीतून उतरून ती दृश्ये कॅमेरामध्ये कैद केली आणि निरागावी जाण्यासाठी निघालो. रस्त्यात ठिकठिकाणी वारकऱ्यांच्या दिंड्या येत होत्या. कुठे कुठे वारकरी विश्रांती घेत होते. एवढ्यात आम्ही नीरा गावी पोचलो. रात्रीचे तीन वाजले होते. आम्ही महेशदादा नानिवरेकर ह्यांच्या घरी पोचलो. थोडा वेळ विश्रांती घेऊन आम्ही साडेसात वाजता पालखीच्या वाटेवर पोचलो. चारी बाजूला फक्त वारकरी आणि टाळ मृदुंगाचा नाद आणि माऊलीचा गजर ऐकू येत होता. संपूर्ण वातावरण भक्तीने फुलून गेले होते. आम्ही वारकऱ्यांच्यात सामील झालो आणि भजनात दंग झालो. त्यांच्याबरोबर फुगड्या घातल्या. टाळ्यांच्या नादावर महिला पोलिसांना देखील फुगडी घालण्याचा मोह आवरला नाही. कोमल आरजे यांनी अनेक वारकऱ्यांच्या महिलांच्या मुलाखती घेतल्या. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. महिला आपले घरदार संसार विसरून वारीमध्ये तुळस घेऊन सामील झाल्या होत्या. केवळ फक्त माऊलीचा जयघोष सुरू होता. इतक्यात आपल्या दोन वर्षाच्या मुलासोबत रांगोळी काढण्यासाठी ताई आली आणि अवघ्या पंधरा मिनिटात तिने रांगोळी पूर्ण केली आणि सेवेचा आत्मिक आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसू लागला. इतक्यात माऊलींची पालखी आली, माऊलींची पालखी आली असा आवाज आला. आळंदीच्या विश्वस्तांची गाडी आली. पोलीस सज्ज झाले. कोमलनी दोघांच्याही मुलाखती घेतल्या. पोलीस ऑफिसर्सनी सांगितले, पाच लाख लोक आहे वारकरी आहेत आणि आम्ही फक्त सातशे पोलीस आहोत. तरी देखील सर्व पालखी सोहळा सुरळीतपणे आहे, चालू आहे. आम्हाला या सेवेचा अतिशय आनंद मिळतो. एवढ्यात माऊलींची पालखी आली. तो थाट काय वर्णावा. फुलांनी सजवलेली पालखी, पुढे छत्री आणि आत असलेल्या माऊलींच्या चांदीच्या पादुका. पोलिसांची तारांबळ उडाली. जनसागर माऊलींच्या दर्शनासाठी अक्षरशः धावू लागला.
मृदुला मॅडम आणि मी दर्शनासाठी पुढे सरसावलो. पोलिसांनी कडे केले होते. मृदुला मॅडम अधांतरी उभ्या आणि त्यांच्या मागे मी. पोलिसांचे कडे मोडून मृदुला मॅडम आत गेल्या. पोलिसांचा हात आता माझ्या गळ्याशी आला, पण माऊलींच्या ओढीने मी पोलिसांच्या हाताखालून आत गेले. माझ्या पुढे मॅडम माऊलींच्या पादुकांपुढे नतमस्तक झाल्या होत्या. चांदीच्या माऊलींच्या पादुकांना मी स्पर्श केला आणि साऱ्या जगाचे सुख मिळाल्याचा आनंद होऊन माझ्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. आणि सर्व वारकरी एवढ्या ओढीने का धावतात ह्याचा प्रत्यय आला. माऊलीच्या पा पदस्पर्शाने अवघे अंग पुनीत झाले. कोमल आणि मिताली यांनी एवढ्या गर्दीतही माऊलींच्या पालखीचे शूटिंग केले आणि आमच्या सर्वांचे चेहरे आनंदाने फुलून गेले. एक आत्मिक समाधान लाभले. नंतर पालखी वारकऱ्यांच्या वारकऱ्यांना दर्शनासाठी ठेवण्यात आली. बाजूलाच माऊलींच्या पालखीचे घोडे उभे होते. त्यांचे धर दर्शन घेतले आणि आम्ही नीरा नदीच्या माऊलींच्या पादुकांच्या स्नानासाठी सज्ज झालो. आळंदीहून पालखी निघाल्यानंतर पहिले स्नान पादुकांना नीरा नदीत घातले जाते आणि म्हणून ह्या नीरा गावाचे महत्त्व आहे. पादुकांना वाजत गाजत नीरा नदीच्या काठावर नेण्यात आले. नदीला अथांग पाणी होते. माऊलींच्या नावाचा जयघोष सुरू होता. जनसागराची गर्दी उसळली होती. एवढ्यात मुख्य अधिकाऱ्यांनी पादुकांना पालखी बाहेर काढले व पादुका हातात घेऊन नदीत बुडवून त्यांना स्नान घातले. बाजूच्या वारकऱ्यांनी पादुकांवरती पाणी उडवले. माऊलीचा जयघोष सुरूच होता. हळुवारपणे पादुकांना पुसून त्यांचे पूजन करण्यात आले व परत पादुकांना पालखीमध्ये आसनस्थ करण्यात आले आणि माऊलींच्या घोषात पालखी लोण लोणंदकडे निघाली. आमचे डोळे पाण्याने भरून वाहू लागले. नंतर नदीवर जाऊन आम्ही माऊलींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या नीरा नदीच्या पाण्याने आम्हाला शुचिर्भूत केले व आम्ही महेश दादांच्या घरी पोहोचलो. ते अगदी उल्हासित होऊनच. घरी आल्यावर भुकेची जाणीव झाली. बाहेर प्रचंड गर्दी होती आणि म्हणावी तशी जेवणाची सोयही नव्हती. वाटेत कुठेतरी जेवावे असा आमचा विचार होता. तेवढ्यात महेश दादा खाली येऊन म्हणाले, माऊली जेवायला पानं मांडली आहेत. पांडुरंग आपल्या भक्तांची कशी राखण करतो ह्याचा प्रत्यय आला.
भाकरी, तीन भाज्या, ठेचा, भात व आमटी असे परिपूर्ण जेवण त्यांच्या मातोश्री व दोन्ही सुनांनी प्रसाद रूपात वाढले आणि आम्ही पोटभर जेवून त्यांचा आदर सत्काराने भारावून गेलो. पुन्हा यापुढ या पुढच्या वर्षी या त्यांच्या आग्रहाने व हळदी कुंकवाचे दान घेऊन आम्ही खाली उतरलो व गाडीत बसलो. गाडी विरुद्ध दिशेने काढली, पण बाजूला प्रचंड वाहने व फेरीवाले यांच्यामुळे गाडी पुढे काढता येत नव्हती. एवढ्यात आमच्या मागच्या गाडीतील दोन मुली खाली उतरून आमच्या गाडीला वाट करून देत होत्या. साक्षात विठ्ठल व रखुमाई आमच्यासाठी अवतरल्याचा भास त्यावेळी झाला. गाड्यांच्या गर्दीतून वाट काढत आम्ही मुंबईच्या परतीच्या प्रवासाला लागलो. गाडीत गाणी म्हणत आम्ही पुण्याला कधी पोचलो हे कळलेच नाही. खंडाळ्याच्या घाटात खूप पाऊस लागला, तरी देखील काकांनी अकरा वाजता आम्हाला मुंबईत पोचवले. दहा वाजता बेलापूरला असताना कोमलला महेश दादांचा फोन आला, माऊली कुठे पोचलात? तेव्हा साक्षात पांडुरंगाने आईच्या मायेने विचारल्याचा अनुभव आला. प्रवासात कोणत्याही प्रकारचा शीण थकवा जाणवला नाही, कारण मन या आनंदवारीत आनंदित झाले होते. या आनंदवारीचे सारे श्रेय Shri Subodh Acharya sir, Shri Shailesh Acharya sir, Shri Harshvardhan Pande, doctor Vidyagauri Lele madam, Shrimati Jayashree Jangle madam, Shrimati Akhila madam, Shri Yogesh Dhanjani ह्या सर्वांनी दिलेल्या सहकार्याचे आहे. त्यामुळे हे आम्हाला सर्व आनंदवारी करण्याचे भाग्य लाभले. त्यांचे आभार न मानता त्यांच्या ऋणात राहणे मला जास्त आवडेल. माझी मैत्रीण साधना म्हात्रे, आमच्याबरोबर आलेले काका ज्यांनी आमचा प्रवास सुखकर केला, Mridula madam, R J Komal, Mitali आणि रंजना या सर्वांच्या सहकार्याने आनंदवारी संपन्न झाली. शेवटी चार ओळी सादर कर. मन पांडुरंग माझे तन पांडुरंग, मन पांडुरंग माझे तन पांडुरंग, अंग अंग गात होते भजनात दंग, अंग अंग गात होते भजनात दंग. मन पांडुरंग माझे तन पांडुरंग, मन पांडुरंग माझे तन पांडुरंग. मनी भक्ती भाव भोळा गळा वैजयंती माळा, मनी भक्ती भाव भोळा गळा वैजयंती माळा. डोळ्यातून चंद्रभागा वाहते अथांग, डोळ्यातून चंद्रभागा वाहते अथांग. मन पांडुरंग माझे तन पांडुरंग, मन पांडुरंग माझे तन पांडुरंग. अंग अंग गात होते भजनात दंग, अंग अंग गात होते भजनात दंग. मन पांडुरंग माझे तन पांडुरंग, मन पांडुरंग माझे तन पांडुरंग, मन पांडुरंग तन पांडुरंग. वारीला जे जाऊन येऊन आम्हाला आठ दिवस झाले, पण अजूनही आम्ही त्या आनंद वारीतच रंगलेलो आहोत. पुनश्च सर्वांना खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि पांडुरंगाचे मी अत्यंत आभार मानते की त्यांच्यामुळे आम्हालाही आनंदवारी करण्याचा योग आला. धन्यवाद.